मित्रांनो, शेतावरचा एक अविभाज्य घटक म्हणजे विहीर. विहीर म्हणजे केवळ एक पाण्याचा स्रोतच नाही, तर पाणी साठ्यासाठी सुद्धा उत्तम बाब समजली जाते. मात्र आजकाल वाढत्या महागाईत नवीन विहीर खोदणं हे शेतकऱ्यांसाठी डोळे जड व्हायला लागले. त्यासाठीच शासनानं Magel Tyala Vihir Anudan Yojana सुरू केली आहे. आजच्या व्हिडिओतून आपण याच विहीर अनुदान योजनेबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धार्थ आणि तुम्ही बघताय Utkrishi. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या विहीर अनुदानाचा लाभ मिळवण्यासाठी सर्वात आधी लाभार्थ्यांची निवड केली जात असते. त्या लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी प्रवर्गानुसार प्राधान्यक्रम ठरवण्यात आला आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम अनुसूचित जाती जमातीतील शेतकऱ्यांना अनुदान दिलं जातं. त्या खालोखाल अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, विमुक्त जाती, दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी, स्त्रियांच्या आधिपत्याखाली असणारं कुटुंब, विकलांग व्यक्तीच्या आधिपत्याखाली असणारं कुटुंब, जमीन सुधारणा अंतर्गतील लाभार्थी, इंदिरा आवासचे लाभार्थी, अडीच एकरपेक्षा कमी शेती असणारे शेतकरी आणि त्यानंतर पाच एकरपेक्षा कमी शेतजमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना प्राधान्यानं लाभ दिला जातो. अशा उतरत्या क्रमाने लाभासाठी लाभार्थी निवडले जात असतात. आता बघूया या विहीर अनुदान योजनेसाठी अर्ज कसा करायचा. यासाठी व्हिडिओच्या शेवटी सांगितलेले सर्व कागदपत्र घेऊन तुम्ही ग्रामपंचायत कार्यालयात जाऊ शकता. ग्रामपंचायतमधले लोक तुमचा अर्ज भरून घेतील. तसंच तुम्ही स्वतःसुद्धा ऑनलाईन स्वरूपात या विहीर अनुदानाला अर्ज करू शकता. त्यासाठी सगळ्यात प्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवर जाऊन महा ई जी एस नावाचं एक ॲप्लिकेशन डाउनलोड आणि इन्स्टॉल करून घ्यावं लागेल. हे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला सुरुवातीलाच लाभार्थी लॉग इन आणि विभागीय लॉग इन असे दोन पर्याय दिसतील. आता तुम्ही लाभार्थी असल्यामुळं लाभार्थी लॉग इन पर्यायावर क्लिक करायचे. इथं तुम्हाला लागवड अर्ज, विहीर अर्ज आणि अर्जाची स्थिती असे तीन पर्याय दिसून येतील. या त्या विहीर अर्ज या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचे. त्यानंतर तुमच्या समोर एक फॉर्म ओपन होईल. इथं एक ते सहा या पर्यायामध्ये तुमचं नाव, मोबाईल नंबर, जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत आणि गावाचं नाव इत्यादी माहिती भरायची. पुढची सातवी बाब ही मनरेगा जॉब कार्ड क्रमांकाची असेल. इथं लक्षात घ्या की ज्या व्यक्तीकडे हे मनरेगा जॉब कार्ड आहे त्यांनाच या योजनेअंतर्गत विहीर अनुदान प्राप्त होणार आहे. तुमचं जर मनरेगा जॉब कार्ड नसेल तर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये अर्ज करून सुद्धा हे मनरेगा जॉब कार्ड काढून घेऊ शकता. सातव्या बाबीमध्ये मनरेगा कार्ड क्रमांक भरला की आठव्या क्रमांकामध्ये त्याचा पी डी एफ किंवा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. पुढच्या पर्यायामध्ये तुम्हाला लाभार्थ्याची वर्गवारी सिलेक्ट करावी लागेल. वर्गवारी म्हणजे थोडक्यात तुमचा प्रवर्ग निवडायचा आहे. तुम्ही ज्या प्रवर्गात येता तो प्रवर्ग सिलेक्ट केल्यानंतर दहाव्या बाबीमध्ये तुम्हाला तुमच्या नावावर असणाऱ्या सगळ्या जमिनीचं क्षेत्र लिहायचं आहे. पुढच्या अकराव्या बाबीमध्ये तुम्हाला विहिरीचा भूमापन क्रमांक लिहावा लागेल. जिथं तुमची विहीर आहे त्या क्षेत्राचा सातबारा काढून त्यावरचा भूमापन क्रमांक आपल्याला इथं लिहायचा आहे आणि पुढच्या पर्यायामध्ये सुद्धा तुम्हाला तुमचं क्षेत्र भरायचं आहे. पुढं तुम्हाला सातबारा आणि आठच्या कॉपी अपलोड करायच्यात.
तुम्ही ज्या प्रस्तावित मजुराकडून या विहिरीचं बांधकाम करून घेणार आहेत त्यांचा जर मनरेगा जॉब कार्ड नंबर असेल तर तुम्हाला होय क्लिक करून त्यांचा मनरेगा जॉब कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. तुम्ही इथे एकापेक्षा जास्त जॉब कार्डचा नंबर सुद्धा टाकू शकता. त्याकरता प्लस जॉब कार्ड या बटनावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. पण जर समजा तुमच्याकडे प्रस्तावित मजुरांचा जॉब कार्ड क्रमांक नसेल तर तुम्ही इथं सरळ सरळ नाहीवर सुद्धा क्लिक करू शकता. त्यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रपत्र अ दिसून येईल, जे की थोडक्यात तुमचे संमतीपत्र असेल. त्याला क्लिक केल्यानंतर पुढं दुसरं प्रपत्र ब ओपन होईल. या दोनही प्रपत्रांना सबमिट केल्यानंतर अर्ज जमा करा हा ऑप्शन दिसून येईल. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला मोबाईलवर एक सहा अंकी ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी टाकून प्रस्तुत करा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा अर्ज यशस्वीरित्या जमा केल्याचं एक कन्फर्मेशन तुम्हाला मिळेल आणि या पुढच्या सगळ्या बाबी तुम्हाला रजिस्टर केलेल्या मोबाईल नंबरवर मिळत राहतील. आता एकदा अर्ज केल्यानंतर त्या अर्जाची स्थिती काय आहे हे बघण्यासाठी तुम्ही पुन्हा एकदा लॉग इन करून तिसऱ्या म्हणजे अर्जाची स्थिती या पर्यायावर क्लिक करायचे. इथं तुम्हाला तुमचा फोन नंबर मागितला जाईल. फोन नंबर टाकल्यानंतर ओ टी पी भरून तुम्ही लॉग इन करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा अर्ज आणि त्याची स्थिती दिसून येईल. शिवाय कोणत्या टप्प्यावर अर्ज आहे तो विभाग सुद्धा तुम्हाला इथं दिसून येईल. अशा रीतीनं तुम्ही घरबसल्या सुद्धा ऑनलाईन स्वरूपात अर्ज करू शकता. आता प्राधान्यक्रमानं लाभार्थ्याची निवड झाली असली तरी देखील लाभार्थ्यांनी काही पात्रता पूर्ण करणं सुद्धा गरजेचं असतं. यामध्ये सगळ्यात पहिली पात्रता म्हणजे अर्जदाराकडे कमीत कमी एक एकर शेतजमीन असली पाहिजे आणि मुख्य म्हणजे ही एक एकर शेतजमीन तुकड्या तुकड्यांमध्ये न राहता सलग सलग असली पाहिजे. दुसरं म्हणजे आपल्याला जिथे विहीर खोदायची त्याच्या अर्ध्या किलोमीटर परिसरात पिण्याच्या पाण्याची कोणतीही विहीर नसली पाहिजे. पूर्वी या पात्रतेमध्ये आणखी एक पात्रता होती, ती म्हणजे खाजगी विहिरीपासून सुद्धा कमीत कमी दीडशे मीटर अंतरावर ही विहीर खोदली जावी. पण आता ती अट सुद्धा काढून टाकण्यात आली आहे. आपल्याला ज्या शेतासाठी विहिरीचा लाभ घ्यायचा आहे त्या शेतात किंवा त्या सातबाऱ्यावर पूर्वी कोणत्याही विहिरीची नोंद नसली पाहिजे. शेतकऱ्याच्या एकूण क्षेत्राचा दाखला अर्थात आठ उतारा निघत असावा. आता काही शेतकऱ्यांना जर एक एकरपेक्षा कमी जमीन असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा ही योजना आहे. आपल्या आसपासच्या अनेक शेतकरी मिळून देखील या प्रकारचा लाभ आपल्याला घेता येईल. मात्र या सर्व शेतकऱ्यांची मिळून सलग एक एकरपेक्षा जास्त जमीन व्हायला पाहिजे. आणि शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे अर्जदार हा मनरेगा अंतर्गत जॉब कार्डधारक शेतकरी असला पाहिजे. आता या योजनेसाठी कागदपत्र काय काय लागणार, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या क्षेत्रात विहीर खोदायची त्या क्षेत्राचा सातबारा आणि आठ उतारा असला पाहिजे. त्यानंतर मनरेगा जॉब कार्डची झेरॉक्स आणि जर तुम्ही अनेक शेतकरी मिळून सामायिक विहीर करणार असाल तर तुमच्या सर्वांची जमीन एकत्रित चाळीस गुंठे होत आहे आणि तुम्ही एकमेकांच्या सामोपचाराने पाणी वापरणार आहात याबद्दलचे करारपत्र आणि शेतकऱ्यांचे एक संमतीपत्र यासारखे कागदपत्र आवश्यक असतील.
आता तुम्हाला समजा या सगळ्या खटाटोपानंतर विहिरीसाठी अनुदान मिळालं तर प्रक्रिया पार पाडल्यापासून दोन वर्षाच्या आतच तुमची विहीर खोदकाम आणि बांधकाम पूर्ण व्हायला पाहिजे. पण समजा काही अपरिहार्य कारणामुळं अडथळे आले, जसं की पूर, दुष्काळ यासारखी परिस्थिती उद्भवली तर तीन वर्षाच्या आतच विहिरीचं बांधकाम पूर्ण करावं लागतं. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रात जिल्हा पातळीवर अनुदानाचे वाटप केलं जातं. त्यामुळं जिल्हा प्रशासनाला चार लाख रुपयांपर्यंत विहिरीला अनुदान मंजूर करण्याचं अधिकार देण्यात आले आहेत, जे तुमच्या भौगोलिक परिस्थितीनुसार आणि विहिरीच्या आकारानुसार कमी जास्त होत असतात. मित्रांनो, तुम्हाला ही विहीर अनुदानाबद्दलची व्हिडिओ कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये आवर्जून कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण योजना आणि शेती तंत्रज्ञानाची माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान.